श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 20 मार्च आणि उद्या आमलकी एकादशी आलेली आहे. एकादशी तिथी जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या सृष्टीचे पालन करते हे श्रीहरी विष्णू आहेत. ही सृष्टी जी आहे तर त्याचा सर्व कारभार हे श्रीहरी विष्णू चालवत असतात आणि त्यांची अतिशय आवडती अशी तिथी म्हणजे एकादशी तिथी. प्रत्येक एकादशीला त्या त्या एकादशीचे असे विशेष महत्त्व असते आणि उद्या आहे ती आहे आमलकी एकादशी आणि या एकादशीच्या शुभमुहूर्तावरती आपल्याला एक फळ हे घरी घेऊन यायचं आहे. यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बरेचसे चांगले जे बदल आहेत तर ते पाहायला मिळतात. तसेच तुमचा जो भाग्योदय आहे तर तो होत असतो. आपल्या घरातील जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती सुद्धा संपुष्टात येत असते. तर हे फळ आपल्याला कशा प्रकारे घरी आणायचे आहे, या फळाचे आपल्याला काय करायचे आहे तर याबद्दलचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि तरच तुम्हाला ही जी माहिती आहे तर ती व्यवस्थित समजेल. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. बघा, उद्या सर्वप्रथम तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर तुमचं स्नान वगैरे आटोपून झाल्यानंतर तुमची देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुम्हाला विष्णूंची आणि माता लक्ष्मीची पूजा ही विधिवत करायची आहे. विष्णूंना अभिषेक वगैरे करायचा आहे, आवर्जून तुळशीपत्रसुद्धा अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला एका झाडाजवळ जायचं आहे आणि हे झाड आहे ते म्हणजे आवळ्याचे झाड. बघा, या नावामध्येच आहे आमलकी एकादशी. आमलकी एकादशीला आवळ्याच्या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि लक्ष्मी मातेची कृपा करून आपल्याला घ्यायची आहे. तर या लक्ष्मी मातेने आपल्यावरती प्रसन्न व्हावं यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर उद्याच्या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा ही करायची आहे आणि आमलकी एकादशीला आवळ्याच्या झाडाची पूजा करण्याची परंपरा सुद्धा आहे. आता आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम आवळ्याच्या झाडाजवळ जायचं. यानंतर आवळ्याच्या झाडाला आपल्याला दूध अर्पण करायचं आहे किंवा तुम्ही पाणी अर्पण करू शकता. पूर्व दिशेला तोंड करायचं आहे आणि सर्वप्रथम आपल्याला या आवळ्याच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्ही त्या आवळ्याच्या झाडाला हळदी कुंकू, चंदन, अक्षता, फुले अर्पण करायचे आहेत, तांदूळ अर्पण करू शकता आणि यानंतर तुम्हाला एक मंत्र आहे तर तो सुद्धा म्हणायचा आहे. आता हा मंत्र असा आहे, ओम धात्रे नमः, ओम धात्रे नमः, ओम धात्रे नमः. तर हा मंत्र 108 वेळेला म्हणायचा आहे. यामुळे काय होणार आहे तर भगवान विष्णूंचा आपल्याला विशेष असा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. आता जर तुम्हाला हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर मग तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय अतिशय साधा सोपा मंत्र आहे, तर तो तुम्ही 108 वेळेला म्हणू शकता. आणि हा मंत्र म्हणत म्हणतच आपल्याला आवळ्याच्या झाडाला प्रदक्षिणा सुद्धा घालायच्या आहेत. आणि आवळ्याच्या झाडाची पूजा करण्या अगोदर आपल्याला एक गोष्ट करायची आहे, ते म्हणजे आपल्याला मातीच्या दिव्यामध्ये तूप घालून हा दिवा या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे आणि दिवा प्रज्वलित करून त्या अग्नीच्या साक्षीनेच आपल्याला आवळ्याच्या झाडाची पूजा करायची आहे. दिव्याखाली थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत आणि आपल्याला त्यावरती दिवा ठेवायचा आहे. आणि या दिव्याची जी वात आहे त्याचं जे टोक असणार आहे तर ते उत्तर दिशेला करा. उत्तर दिशेचे स्वामी कुबेर देव आहेत आणि आपण आवळ्याच्या झाडाची पूजा जी करणार आहोत तर ती धनप्राप्तीसाठीच करणार आहोत. त्यामुळे आपल्याला तिचं जे टोक असणार आहे त्या वातीचं ते उत्तर दिशेला करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला आरतीसुद्धा करायची आहे. या तुपाच्या दिव्यानेच आरती करायची आहे. तुम्ही 7, 11, 108 तर अशा प्रदक्षिणा या आवळ्याच्या झाडाला घालू शकता. तसेच आता ह्या आमलकी एकादशीला आवळ्याच्या झाडाखाली गरीब गरजू व्यक्तीला अन्नदान करणे, भोजन देणे तर हे सुद्धा विशेष मानले जाते. तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही एखाद्या व्यक्तीला या झाडाखाली अन्नदान करा. तसेच अखंड सौभाग्यासाठी स्त्रियांनी या झाडाखाली भोग बनवावा, म्हणजे श्रीहरी विष्णूंसाठी तुम्ही हलव्याचा प्रसाद किंवा खिरीचा प्रसाद जर आवळ्याच्या झाडाखाली बनवला आणि तो जो नैवेद्य आहे तर तो श्रीहरी विष्णूंना अर्पण केला तर श्रीहरी विष्णूंच्या कृपेने आपल्याला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. त्यामुळे अखंड सौभाग्यासाठी आवळ्याच्या झाडाखाली हलवा बनवून तो श्रीहरी विष्णूंना नैवेद्य दाखवण्याची सुद्धा पद्धत आहे. आवळ्याच्या झाडाची पूजा करून झाल्यानंतर त्या झाडाचे तुम्ही आवळे, 2 आवळे घरी आणू शकता किंवा तुम्ही जर तुम्हाला आवळ्याचं झाड जवळपास नसेल तर बाजारातून 2 आवळे विकत घरी आणा, परंतु नक्की 2 आवळे आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आणि हे जे आवळ्याचं फळ आहे तर ते श्रीहरी विष्णूंसमोर आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे नैवेद्य म्हणून तुम्ही श्रीहरी विष्णूंसमोर हे आवळ्याचं फळ ठेवायचं आहे. आणि थोड्या वेळानंतर तुम्ही घरातील सर्व सदस्यांनी हे फळ जे आहे तर ते वाटून खाऊ शकता. तसेच या एकादशीला आवळ्याचे दान करणे म्हणजे इतर व्यक्तींना जर तुम्ही आवळे दान केले तर आपल्याला श्रीहरी विष्णूंचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि माता लक्ष्मीचे सुद्धा आशीर्वाद मिळतात आणि आपली जी काही दरिद्रता आहे, गरिबी आहे तर ती संपते आणि आपल्याला चांगले सुखाचे दिवस येत असतात. त्यामुळे नक्की या दिवशी आवळे दान सुद्धा करावेत.